लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हम साथ साथ है म्हणत एकी दाखवण्याचा प्रयत्न महायुतीच्या नेत्यांकडनं होतोय, पण या एकीत अशा काही घटना घडत आहे ज्यामुळे कुठंतरी धुसफूस असल्याचं समोर येत आहे. भाजपच्या दबावामुळे शिवसेनेच्या विद्यमान खासदारांचे तिकीट कापण्यात आल्याच्या घटना देखील समोर आल्या आणि या राजकारणाला कंटाळून माजी मंत्री सुरेश नवले यांनी शिंदेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. त्यानंतर आता महायुतीला आणखी एक धक्का देणारी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे नवले यांनी बीड लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. सुरेश नवले यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत राजीनाम्याची घोषणा केली होती. शिवसेनेत पाच वेळा खासदार असलेल्यांना सर्वेक्षणाचे अहवाल दाखवून शिवसेनेचे उमेदवार ठरवण्याचे काम भाजप करत आहे. भाजपच्या या दबावाच्या राजकारणाने शिवसैनिक नाराज झाले आहेत. आता तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा शिवसैनिकांचं ऐकत नाही, त्यामुळे व्यथित होऊन मी पक्ष सोडत असल्याचं नवले यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. यानंतर आता त्यांनी निवडणुकीत महायुतीलाच धक्का देण्याचं प्लॅनिंग केलंय. बीड लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना त्यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. नवले यांची बीडमध्ये मोठी ताकद आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील या भागात आहे. त्यांनी सोनवणेंना पाठिंबा दिल्याने महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या अडचणी मात्र वाढणार आहेत. बीडच्या मेळाव्यात नवले यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा देखील केली. दरम्यान नवले यांच्या निर्णयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे, तर भाजपच्याही अडचणी वाढल्या आहेत. याआधी बीडच्या मैदानातून शिवसंग्राम पक्षाच्या नेत्या ज्योती मेटे यांनी माघार घेतली होती, त्यामुळे पंकजा मुंडे यांचं टेन्शन थोडं कमी झालं होतं. परंतु आता नवले यांच्या पाठिंब्याने नवीन टेन्शन निर्माण झाले. आता सुरेश नवले यांच्या निर्णयामुळे बीडमध्ये नक्की काय निकाल लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.